श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्र. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणीस August. आजचे बोधवचन. नामस्मरण करता करता मनुष्य क्रमाक्रमाने प्रथम मुमुक्षू, मग साधक व पुढे सिद्ध होतो. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात, सृष्टीत जे का चराचर जीव दाटले अपार, परी ते अवघे चत्वार बोली जेती. ऐक तयांचे लक्षण, चत्वार ते कोण कोण, बद्ध मुमुक्षू साधक जाण, चौथा सिद्ध. म्हणजे सृष्टीमध्ये माणसाचे एकंदर चार वर्ग आहेत: बद्ध, मुमुक्षू, साधक आणि सिद्ध. हे वर्ग पारमार्थिक दृष्टीतून केले आहेत. बद्ध म्हणजे अज्ञानी माणसे. मी खरा आहे, देव खरा नाही, हे बद्धाचे म्हणणे म्हणजे अज्ञान आहे. तर ज्ञान सांगते, मी खरा नाही, देव खरा आहे, असे ज्ञान ज्याला आहे तो सिद्ध. साधनेने, अभ्यासाने, सत्संगतीने व श्री गुरु कृपेने क्रमाक्रमाने बद्धाचा मुमुक्षू, मुमुक्षूचा साधक व साधकाचा सिद्ध होतो. आत्मज्ञान नसणारा व प्रपंचाला सर्वस्व मानणारा तो बद्ध होय. अशा बद्धाला काही कारणाने ज्ञानाची आवड निर्माण होते. श्री समर्थ म्हणतात, संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी. जाला प्रपंची उदास, मने घेतला विषय त्रास, म्हणे आता पुरे सोस संसारीचा. थोडक्यात, संसाराला कंटाळून आत्मज्ञानाची आवड निर्माण झालेला आर्तभक्त म्हणजे मुमुक्षू होय.
पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा धरी, विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्षू, असे दासबोध सांगतो. मुमुक्षू आत्मज्ञानाचे ध्येय निश्चित करतो आणि ध्येय गाठण्यासाठी अभ्यास करतो आणि साधक बनतो. सत्संगात राहतो. मी आत्माच आहे या भावनेत राहण्यासाठी जे जे करणे ते ते करतो. तो साधक होय. मी पण मागे सांडिले, स्वये आपणासी धुंडिले, तुर्येसही वोलंडिले या नाव साधक. साधकाचाच पुढे सिद्ध बनतो. ज्याला संपूर्ण आत्मज्ञान झाले तो सिद्ध होय. साधकाची Sadhana परिपक्व झाली की सिद्ध होते. बद्धाला सिद्धावस्था प्राप्त होण्यासाठी ब्रह्मचर्य, संन्यास, कर्मयोग, ज्ञानयोग, हटयोग, नवविधा Bhakti असे विविध मार्ग असले तरी प्रापंचिकाला namsmaran हा सहज, सुलभ व निरुपाधिक मार्ग आहे. namsmaran करता करता मनुष्य क्रमाक्रमाने प्रथम मुमुक्षू, मग साधक व पुढे सिद्ध होतो. त्यासाठी नाम म्हणजे काय हे जाणून घ्यावे. अमूर्त ब्रह्माचे अहम हे प्रथम स्फुरण, हाच आदिसंकल्प, हाच ओंकार. साधू संत याला नाम म्हणतात. या आदिसंकल्पातून म्हणजेच ओंकार किंवा नामातून विश्वरचना झाली आणि या नामातच विश्वाचा लय होणार आहे. म्हणजे विश्वाच्या आदी अंती नामच आहे. जे ब्रह्मांडी तेच पिंडी या न्यायाने पिंडी पण आदी अंती नामच आहे. पिंडाचा शोध घेतला तर देहाच्या अंतरात नाम सूक्ष्म रूपात आहे. वस्तूच्या अंतरंगात ईश्वराची शक्ती म्हणजे नाम व्यापून आहे. सोहम हा अजपाजप त्याचेच प्रतीक आहे. नामाचे उगमस्थान नाभीजवळ आहे. तिला परावाणी म्हणतात. परावाणी ही सूक्ष्म आणि स्फुरणरूप आहे. ती नादरूप होते तेव्हा तिला पश्यंती म्हणतात. अर्थरूप घेते तेव्हा मध्यमा होते.
व शब्दरूप घेते तेव्हा तिला वैखरी म्हणतात. वैखरीने दृढ निश्चयाने नाम घेतले तर क्रमाक्रमाने मध्यमा आणि पश्यंतीच्या मार्गे परावाणीपर्यंत म्हणजे ओंकाराच्या उगमस्थानापर्यंत जाते व आत्मसाक्षात्कार होतो. वैखरी ते परावाणी हा नामाचा प्रवास म्हणजेच मनुष्य क्रमाक्रमाने मुमुक्षूचा साधक व पुढे सिद्ध होतो. साधकाचा देह तोच असतो, बहिरंग बदलत नाही. स्थूल देह तोच असतो, पण सूक्ष्म देह पूर्ण बदलतो. बुद्धी, मन, चित्त व अहंकार म्हणजे सूक्ष्म देह. बुद्धी स्थिर होते. मनाचे रूपांतर विश्वमनात होते. चित्तातील कुसंस्कारांचे किल्मिष नाहीसे होते व मी देह हा अहंकार जाऊन अहम ब्रह्मास्मी याचा त्याला अनुभव येतो. साधक देहातीत होतो, तो भगवत रूप होतो. म्हणून namsmaran करता करता मनुष्य क्रमाक्रमाने प्रथम मुमुक्षू, मग साधक व पुढे सिद्ध होतो. नामस्मरणाने अज्ञान जाऊन आत्मज्ञान होते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.